नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ताऊ आणि माऊ या युट्यूब चॅनलवर.
तर आज खूप दिवसानंतर व्लॉग येणार आहे आणि तो व्लॉग असणार आहे पार्लरचा. म्हणजे मी चालली पार्लर मध्ये माझ्या हेअर साठी. खूप हेअर शॉर्ट झाले तर विचार केला काहीतरी करावं त्या हेअरचं, कलर वगैरे काय काय माहिती, हेअर कट करू, काहीतरी करू. आणि आज खूप दिवसानंतर माऊही आली व्लॉग मध्ये. ती मिनी व्लॉग मध्ये काढत नाहीये because of
मी खूप बिझी होती. माझ्या शाळेमध्ये अॅन्युअल स्पोर्ट्स वगैरे चालू होतं आणि जरा एक्झामची पण प्रिपरेशन करते मी, म्हणून मला काही टाइम नव्हता भेटत. माऊ सॉरी ताऊला टाइम भेटत होता तर ती करत होती व्लॉग स्टार्ट. तिने काढले सुद्धा आहे. जर तुम्ही तिचे व्लॉग नसतील बघितले तर आत्ताच जाऊन बघा. आणि आता करूया आपण व्लॉगला सुरुवात. आणि आम्ही आता जातोय कुठे?
पार्लर.
सलूनला. सलूनला, सॉरी.
चला तुम्हाला थोड्या वेळात.
सलून पार्लर तेच. आणि आमचे पप्पा पण आहेत आज आणि मम्मी पण आहे. आम्ही चौघं चाललोय आज. तर पूर्ण एंडिंग पर्यंत बघा आणि कुठेही मिस करू नका.
पप्पा बघा, पप्पा. तो गाईज पप्पाही आहे, तुम्हाला मी पप्पालाही दाखवते. <laughs> मम्मी बाबू आहे. मी आता बसते आणि बघू आपण पुढे दाखवते तुम्हाला. ओके, भेटू तुम्हाला थोड्याच वेळात.
तर आता चाललोय आम्ही. आता आम्ही जस्ट रिक्षात बसलो, आपल्या पप्पाची रिक्षा आहे.
आम्ही निघतो आता आणि तुम्हाला पुढची क्लिप दाखवतो आम्ही कुठे जातो करून.
आत्ताच आम्ही सलून मध्ये आलेलो आहे आणि ताऊचा आता हेअर वॉश वगैरे करताय, तिची ट्रीटमेंट करताय. तिला कटिंगही करायची होती पण तिला नाही सांगितलं कारण तिची हेअर डेन्सिटी खूप कमी आहे. आता मी तुम्हाला दाखवते का तिची कशी हेअर वॉश वगैरे करताय.
तर मी गाईज आता हेअर स्पा करते. आता बघू काय होतं. मी खूप आवाज स्लो स्लो येतोय. आता स्टार्ट झाले, बघू थोडा वेळ दाखवते मी तुम्हाला.
आता आम्हाला अर्धा तास झालेला आहे इथे येऊन. तिचा अर्धा तासपासून काय करतायत काय माहीत. तर खूप सारे काय काय मशीन लावतायत, खूप सारे ट्रीटमेंट करतायत, काय काय केसांना लावतायत, सिरम वगैरे, खूप सारे कंडिशनर वगैरे. ती पण आयुष्यात फर्स्ट टाइम करते. ती तिनेही केलं नसतं, पण ती शूटिंगला जाते, तिच्या केसांना स्प्रे वगैरे मारतात, हेअर स्प्रे मारतात. तर तिची केसांची खूप ग्रोथ कमी झाली आहे, त्यामुळे तिचं पण करतोय हेअर स्पा वगैरे. तर आपण बघूया पुढे.
सो हे गाईस, आता माझं हे हेअर स्पा झालेलं आहे, म्हणजे झाला नाहीये, होतोय. त्यांनी आता मालिश केली, खूप रिलॅक्स वाटलं, खूप मस्त वाटलं. आता थोडा वेळ असं राहू देणार, म्हणजे कमीत कमी एक तास लागणार आहे. आणि बघू आता पुढे काय करता. आणि कॉफी सुद्धा सी आता टाइम लागेल, टाइमपास करावा लागेल इथे. तर भेटू आपण थोड्याच वेळात नंतर झाल्यावर, ठीक आहे. हे पण बघा किती बोर होत. बाबू बोर झाली?
गोड झाली?
बोर झाली का? नाही अजून नाही. बोंबासू. तर आता टाइमपास करूया. काहीच कॉफीचा टाइम झाला, कॉफी पिते. आप कुछ कहना चाहोगे?
चहा पिताय गाईस?
कुछ कहना चाहोगे तुम? आयुष्यात म्हणजे एवढे व्लॉग झाले, त्या व्लॉगमध्ये एकही शब्द तिने बोललेला नाही. आज तिने बोललं, खूप बरं वाटतंय. तिने काहीतरी बोललं व्लॉगमध्ये. माझं डोकं खूप दुखत होतं, एवढं दुखत होतं त्या मालिशनी एवढं रिलॅक्स फील होतंय ना, असं वाटतं अशी अशी मालिश ना रोज असायला हवी. दिवस एकदम रिलॅक्स रिलॅक्स एकदम रिलॅक्स होईल.
तर गाईज, आत्ताच झालेलं आहे तिच्या केसांचं ट्रीटमेंट, स्पा वगैरे झालंय. कमीत कमी एक दीड तास लागले. आम्ही इतकं बोर झालो होतो आतमध्ये, पण तिला मजा येत होती. तिला एकदम असं सॅटिस्फॅक्शन भेटत होतं, पण आम्हाला बोर होत होतं. बघा आता किती पटेली मारते, फक्त स्पा केलं तर इतकी पटेली मारते, काय सांगू बाय मी.
खूप स्मूथ झाली, आई शपथ, जाम किती स्मूथ झाली.
काय समजते स्वतःला.
मी ह्या नंतर आहे ना करणार आहे हेअर कट आणि तो हेअर कट असेल थोडा सस्पेन्स, म्हणजे खूप माझा फेवरेट आहे तो हेअर कट, मी तो नक्की करेन.
माझा पण फेवरेट आहे.
त्याचाही व्लॉग तुम्हाला नंतर भेटेल.
पण तो पोरगा बोलला, जो सलूनवाला होता तो बोलला का दोन महिन्यानंतर करा, कारण आता केसांची तशी परिस्थिती नाहीये का करू शकू म्हणून. तर दोन महिन्यानंतर अजून एकदा स्पा वगैरे करणार, ट्रीटमेंट वगैरे करणार आणि मग त्यानंतर आपण हेअर कट करूया तिचे.
वाव, हे केवढे स्मूथ झाले.
हा, पण सर्व्हिस वगैरे पण एकदम छान होती आणि असं कोणतं एकदम ब्रँडेड लोकल काय म्हणलं, सॉरी, ब्रँडेड नव्हतं ते शॉप, शॉप नाही सलून.
<laughs> चालेल.
हा, आणि आमच्या नियर बायच होतं, जास्त लांब नव्हतं. तर खूप चांगली होती सर्व्हिस, ही चांगली होती.
Oh my baby baby काहीच आम्ही नारळ पाणी घेतोय.
आणि आता जस्ट काय झालं, जेव्हा ते काका नारळ पाणी फोडत होते ना, आज त्यांनी सुरी घातली नारळ पाणी, सुरीच बोलतात.
सुरी. हा.
हा, जेव्हा त्यांनी सुरी घातली ना नारळ पाणीमध्ये, तेव्हा पूर्ण माझ्या तोंडावरती उडलं.
<laughs> जोक ऑफ the day.
झालं झालं, चल
हो, चल, घेतला नारळ पाणी. गाईज, माझे केस खूप स्मूथ झाले. मला अजून हेअर कट पण करायचे होते, पण तो सध्या बोलला की हेअरची ग्रोथ खूप कमी आहे आणि खूपच
सांगितलं मी. क- अ, सांगितलं मी पहिले.
ते बोलले की आता सध्या करू नका, एक दीड महिना आधी तुम्ही स्पाच करा, म्हणजे कसं तुमच्या केसांना थोडं थोडं ग्रोथ होईल आणि मग नंतर तुम्हाला जशी हेअर कट हवी आहे तशी तुम्ही करा. आणि मला हेअर कट खूप माझी फेवरेट आहे, मी करेल ती, मी लवकरच करेल ती हेअर कट. ही बोलते माझं पण कर, ही स्कूलमध्ये जाते आणि हिला ही तशी हेअर का हेअर कट करून हिची केस जातील का, अशी दोन वेण्या बनतील का? मी भूत का दिसते? मी केस बांधते, थांबा.
आता एक दोन तास झाले हिची हेअर कट करून, पण इतक्या वेळेत तिने इतकं परेशान केलं पटेली मारून मारून. पण ते माझे हेअर बघ किती सॉफ्टनेस आली, किती भारी दिसतंय. नुसतं बार बार तिची केस, तिची झुलपे माझ्या अंगावरती टाकते ही. बघ, थांब दोन वर्ष थांब, माझी स्कूल संपेल ना तेव्हा मी पण इतका भारी हेअर कट करेल आणि तुला जडवेल.
तुझ्या वयाची होती ना बाळा मी, तर मी पण अशीच होती, दोन वेण्या बांधून शाळेत जाणं. हे तर मी अजून सुद्धा करत नाही, म्हणजे हे करायचे नव्हते, पण हेअर खूपच डॅमेज झालेले, खूप जास्त झालेले, तर मी विचार केला की करून घेऊया, काहीतरी करूया. मग विचार केला <laughs> विचार केला की एकदा स्पा करून बघूया केसांची थोडी.
स्पा आणि ट्रिमिंग केली हिने.
हो,
ट्रिमिंग सांगितलं नाही केली म्हणून, पण तिने केली.
के म्हणजे थोडे कट केले केस.
बस.
ओ my baby baby बोल ना.
हमको गाना वाना नहीं आता है.
अच्छा, तो का का आता है सारी.
हम पटेली.
Oh my baby baby. Me he reel बघितली आहे ना, तर तेच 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 गाणं मला नुसतं आठवतंय, तेच तेच गाणं मला येतंय बार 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 बार. ही वाव, पर्स आहे इकडे, पर्स आहे गाईस, पर्स
बस.
घेऊन द्या मला. कशी वाटते मी?
बालिशगिरी बघायची, बालिशगिरी. इथे आम्ही शॉपिंग करत होतो. इथे हिला हे स्टॉल दिसलं आणि लगेच झाली तिची बालिशगिरी सुरू. फक्त बघते, घ्यायचं तर नाहीये. उगाच तिथे जाऊन पचका करते, तो अंकल बोलेल तुला ठेव, जाऊ दे.
हा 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 हा, मस्त वाटतं यार.
असा पण चिमटा मस्त दिसतो हा दिलवाला. हे बघ हा पण हा हलक्या क्वालिटीचा आहे, खाली जातो.
<laughs> गाईज, मला हे हवंय. I really need this, I want this. Cute वाटतं ना, बट बट बालिश वाटते मी. हाय बालिश, काय करू, मी बालिश आहे.
हे बघ असे. विचार ना मग तिला. आता जरा मार्केटमधून जातोय आम्ही, तर काय थोडीफार खरेदी वगैरे करू आणि जाऊ घरी आपण. तर चला मित्रांनो, आजची व्लॉगची एंड इथेच करूया. भेटूया एकदा पुन्हा एकदा न्यू व्लॉगमध्ये. तर असंच आपला पुढचा व्लॉग येईल लवकरच, बघायला विसरू नका. आणि जर जुने व्लॉग बघितले नसतील तुम्ही तर तेही जाऊन बघा. आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मी सांगून सांगून दमलीये, करा सबस्क्राईब,
सबस्क्राईब करा, लाईकही करा, ठीक आहे.
सगळं करा.
I hope तुम्हाला आवडला असेल हा ब्लॉग. आम्ही अं, गेलेलो पार्लरमध्ये. अं, तुम तुम्हाला कसं वाटला हा नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. ठीक आहे गाईज,
आणि लवकरच आपला न्यू व्लॉग पण येणार आहे. Stay tune.
stay tune, bye, love you, bye bye बोल, <laughs> बाय.
Bye <laughs> बाय.